नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अच्छे दिन आने वाले है सांगत मोदींनी दोन हजार चौदाला सत्ता मिळवली. प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख देणार सांगत दोन हजार एकोणीसला परत सत्ता मिळवली. तर आता ही तर मोदींची गॅरंटी म्हणत फिर एक बार मोदी सरकार सांगत मते मागत असले तरी आता अशा भूलथापांना भुलायचे नाही. शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, महिला व सर्वसामान्याच्या मुळावर उठलेले मोदी सरकार विरोधात जनता पेटून उठली असून अबकी बार भाजपा हद्दपार हा संकल्प घेऊन मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली असल्याने यावेळी राज्यात महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार विजयी होणार, तर प्रणितीताई शिंदे यांच्यासाठी अब दिल्ली दूर नाही हे मतदाराच्या प्रतिसादावरून दिसून येत असल्याचे ज्येष्ठ नागरिक लहू घोडके यांनी सांगितले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार यांच्या प्रचारार्थ भागाईवाडी येथे नागरिकांची बैठक झाली. बैठकीस गावातील नागरिक, महिला, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महागाई प्रचंड वाढली आहे. प्रत्येक वस्तूवर जीएसटी जीवघेणी ठरली आहे. खते, बी बियाण्याच्या किमती वारेमाप वाढल्या, पण शेतीमालास भाव नाही. भाजपाने शेतकऱ्याला उद्ध्वस्त केले आहे. अशा सरकारला जनता वैतागली असून यावेळी मोदी शासन तडीपार करा असे आवाहन केले. यावेळी भागाईवाडी येथे सर्व नागरिक, महिला व युवा वर्गाची एकत्रित बैठक घेऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना गावातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचे आवाहन सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ कविता घोडके पाटील व ज्येष्ठ नागरिक लहू घोडके यांनी केले.